शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजनेबद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती चार योजनांचे पैसे जमा होणार आहेत. सर्व काही महत्त्वाच्या बातम्या बघणार आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. दीर्घ प्रतीक्षेनंतर सोयाबीनला भाव मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. यंदाच्या खरीप हंगामात अतिवृष्टी आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे सोयाबीन उत्पादनाला मोठा फटका बसला होता. परंतु आता राज्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये सोयाबीनने पाच हजार रुपयांचा टप्पा हा ओलांडला असल्यामुळे राज्यातील सोयाबीन उत्पादकांना काहीसा दिलासा मिळणार. चाळीस लाख बहिणी होणार अपात्र. महाराष्ट्र राज्यातील लाखो महिला सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. मात्र यातच आता धक्का देणारी बातमी समोर आली असून ई केवायसी अभावी चाळीस लाख महिला अपात्र होण्याची शक्यता. फार्मर I D नसेल तर बावीसवा हप्ता विसरून जा. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर अशा शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आवाहन. तसेच आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता देखील राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. नेमका आठवा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार पुढे बघूयात. राज्यात पुन्हा थंडीचा कडाका वाढणार. राज्यामध्ये पुन्हा एकदा थंडीचा कडाका वाढण्यास सुरुवात झाली आहे. उत्तरेकडील शीतलहरी हळूहळू दक्षिणेकडे सरकत असल्यामुळे महाराष्ट्रातील हवामानामध्ये लक्षणीय बदल सध्या आपल्याला बघायला मिळत आहेत. सध्या जर बघायला गेलं तर राज्यामध्ये तीव्र थंडीची लाट कायम आहे. एकशे अठ्ठ्याण्णव किलो कांद्याचे मिळाले केवळ बावीस रुपये. अहिल्यानगर जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने एकशे अठ्ठ्याण्णव किलो कांदा विकल्यानंतर त्याच्या हातामध्ये केवळ बावीस रुपये पडले असून ही घटना सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचे जिवंत उदाहरण असल्याचे बोलले जात आहे. रब्बी पीक विम्याबाबत तब्बल पंच्याहत्तर टक्के पेरणी क्षेत्राची घट. पीक विम्यापासून शेतकऱ्यांचा भ्रम निराश. रब्बी हंगामातील पीक विमा काढण्याकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्यामुळे पंच्याहत्तर टक्के पेरणी क्षेत्राचा विमा काढला गेलाच नाही. हमीभावाने मका खरेदीला वेग येईना. खुल्या बाजारामध्ये दर तीस टक्क्यापर्यंत कमी. शेतकरी संकटात, दरवाढीची प्रतीक्षा. उन्हाळ कांद्यात घट, लाल कांद्याची आवक वाढली. लासलगाव बाजार समिती सरासरी एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा दर. दरातील घसरणीमुळे शेतकरी संकटात, दरवाढीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर केलेला होता. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. नुकसान भरपाई आणि नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदानाची देखील रक्कम ही सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यामध्ये येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले की नाही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सरकारच्या माध्यमातून अद्याप देखील वितरण सुरू. सर्व क्षेत्रांमध्ये भारताचा दबदबा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मन की बात. ऑपरेशन सिंदूर अभिमानाचे प्रतीक, नरेंद्र मोदी यांचे प्रतिपादन. मराठवाड्यामध्ये आतापर्यंत तेवीस लाख बेचाळीस हजार हेक्टरवरती रब्बी पेरा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यावेळेस कोणते पीक घेतले आम्हाला नक्की कळवा.
सौर पंप तक्रारींसाठी महावितरणाचे पोर्टल सज्ज. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा लाभ घेताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी आणि तक्रारी सोडवण्यासाठी महावितरणाचे पोर्टल. नुकसान भरपाई संदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली आहे. सोबतच आता पीक विमा देखील मिळणार आहे. नेमका पीक विमा कधी मिळणार पुढे बघूया. महत्त्वाची बातमी, ई केवायसी नाही मग लाभ कसा मिळणार? शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनेक योजनांचे पैसे जमा केले जात असले तरी ई केवायसी अभावी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत नसल्यामुळे ई केवायसी करण्याचे आवाहन. शेतजमीन संपादन करताना शेतकऱ्यांना न्याय देणार, मंत्री झिरवाळ यांची माहिती. शेतकऱ्यांशी साधला संवाद. बाजारमध्ये आवक कमी मात्र तुरीचे दर घसरले. हंगामाच्या तोंडावरती शेतकरी चिंताग्रस्त. कडाक्याच्या थंडीने आंबा काजू कलमे मोहरली. मोहराचे प्रमाण भरघोस असल्यामुळे बागायतदारांमधून समाधान. कडाक्याच्या थंडीमुळे बागायतदारांना फायदा. लग्नाचा पोर जीवाला घोर, पोरगीही मिळेना आणि सोनेही परवडेना. सध्या जर बघायला गेलं तर सोन्याच्या दरामध्ये आता चांगलीच सुधारणा झाली आहे. सोने आणि चांदीचे दर अजून वाढणार का हे देखील आता पाहण्यासारखे असणार आहे. नव्या वर्षामध्ये चांदी चार लाख पार. वर्षभरामध्ये तब्बल एक लाख सहासष्ट हजार रुपयांची वाढ. नव्या वर्षामध्ये सोने आणि चांदीच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता असून नव्या वर्षामध्ये सोने दोन लाख रुपये तर चांदी चार लाख रुपयापर्यंत जाण्याची शक्यता. रब्बीचे नियोजन बिघडले. तण व कीटकनाशक तीस टक्क्यांनी महागले. एकरी उत्पादन खर्च पंचवीस ते तीस हजारांच्या घरामध्ये. सध्या जर बघायला गेलं तर खते, बियाणे, औषधे यांच्या दरामध्ये चांगलीच वाढ झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून उत्पादन खर्च वाढला. कापूस सोयाबीन भाववाढीसाठी शेतकऱ्यांचा जिल्हा कचेरीवरती मोर्चा. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र बेमुदत आंदोलनाचा शेतकऱ्यांचा इशारा. सध्या जर बघायला गेलं तर आता कमी दरामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन खर्च देखील निघत नसल्यामुळे चांगला दर देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा देखील इशारा. अडीच हजार शेतकरी नैसर्गिक शेती फुलवणार, सरकार देणार अनुदान. जालना जिल्ह्यामध्ये नैसर्गिक शेतीला मिळणार चालना. नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना होणार फायदा. पक्षाशी गद्दारी करणाऱ्यांशी आघाडी अशक्य, आमदार जयंत पाटील यांचे अजित पवार यांच्या गटावरती टीकास्त्र. अजित पवार यांच्यावरती देखील टीका. अनुदान लाटणाऱ्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती वसुलीसाठी बोजा. मधुमक्षिका पालन योजना प्रकरण कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी शासनाला चुना लावल्याचा सध्या या ठिकाणी लाभार्थ्यांनी आरोप केला आहे. अतिवृष्टीचे एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी झाले शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. शेतकऱ्यांना दिलासा. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत नुकसान भरपाईचे एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये जमा झाले असून ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करू. एकंदरीत जर बघायला गेला तर राज्यातील साधारणतः ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे आणि रब्बी अनुदानाचे पैसे आता जमा करण्यामध्ये आले असून आता पीक विम्याची रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. पीक कर्जासाठी आता करा जनसमर्थनवरती अर्ज. शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळवण्यासाठी आता बँकेत चकरा मारण्याची किंवा तासनतास रांगेत उभा राहण्याची गरज नाही. घर बसल्या शेतकरी पीक कर्जासाठी अर्ज करू शकतात. शेतकऱ्यांनी चोवीस जानेवारी पूर्वी नोंदणी करावी. रब्बी हंगाम ई पीक पाहणी सुरू. सध्या जर बघायला गेलं तर ई पीक पाहणी करण्याचे शेतकऱ्यांना आव्हान. रब्बी पिकांमध्ये वन्य प्राण्यांचा धुमाकूळ, शेतकऱ्यांचे होत आहे मोठे नुकसान, शेतकरी हतबल. सध्या जर बघायला गेलं तर वन्य प्राण्यांमुळे आता शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून आता वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीची नुकसान भरपाई मिळणार का, शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे. लागवड खर्च परवडेना, धानाला प्रति हेक्टरी पंचवीस हजार रुपयांचे बोनस द्या, शेतकऱ्यांची मागणी. सध्या जर बघायला गेलं तर आता लागवड खर्च परवडेना, त्यामुळे शेतकरी देखील संकटामध्ये सापडले असून बोनस देण्याची मागणी. उत्पादन घटले वाढले तरी शेतकरी अडचणीमध्ये, शेतीमालाला किमान आधारभूत किंमत मिळतच नाही, शेती समस्येचेच मूळ, शेतकरी संकटात. दोन महिन्यांपासून लाडक्या बहिणींचे पैसे थकले, हप्ता कधी मिळणार? लाडक्या बहिणींना प्रतीक्षा. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता अद्याप देखील जमा झाला नाही. दोन महिन्यांचे पैसे आता एकत्र बहिणींच्या खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता. कांद्याचा झाला वांदा, उत्पादन खर्च देखील निघणे झाले कठीण, दर पडल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी ठेवला लिलाव न काढता कांदा. शासनाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना किमान तीन हजार रुपयांचे अनुदान द्यावे अशी देखील सध्या शेतकऱ्यांची मागणी आहे. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून शेतकरी आता संकटामध्ये सापडलेले आहेत. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार? शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. खरं तर हा हप्ता डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच की एकतीस डिसेंबरपर्यंत जमा होणे अपेक्षित होते, परंतु आता जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत खात्यावरती जमा होणार. पणन मंत्र्यांची कापूस खरेदी केंद्राला भेट, शेतकऱ्यांच्या अडचणीबाबत अधिकाऱ्यांची झडाझडी. सध्या जर बघायला गेलं तर कापूस खरेदी प्रक्रिया जलद गतीने करण्यामध्ये यावी व शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये यासाठी राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल हे स्वतः लक्ष ठेवून असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. पणन मंत्र्यांनी कापूस खरेदी केंद्राला भेट दिली. मनरेगा वाचवण्यासाठी काँग्रेसचे पाच जानेवारीपासून देशव्यापी आंदोलन. काँग्रेस कार्यकारी समितीचा मोठा निर्णय, आगामी विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती निश्चित.
अरब राष्ट्रांमध्ये लोकप्रिय ठरते सोलापूरची केळी. सोलापूर जिल्ह्यातून देशाच्या तिजोरीमध्ये दरवर्षी पडते तब्बल पावणे पाचशे कोटींची भर. सध्या जर बघायला गेलं तर सोलापूरची केळी अरब राष्ट्रांमध्ये लोकप्रिय आहे. संभाजीनगरला बिबट्यांचा विळखा. नऊ तालुक्यातील चौवेचाळीस गावांमध्ये डरकाळी. ऊस तोडणी, मका सोंगणीमुळे बिबट्यांचा मुक्काम बदलला. सध्या जर बघायला गेलं तर राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या बिबट्यांचा विळखा बघायला मिळत आहे. यामुळे आता नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. वीस जानेवारीनंतर आता शेतकऱ्यांना खरीपाचा पीक विमा हा मिळणार आहे. पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. साधारणतः शेतकऱ्यांना एकवीसशे कोटी रुपये मिळण्याची आशा आहे. सध्या जर बघायला गेलं तर उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्र सरकारला सादर करण्यामध्ये आली असून साधारणतः वीस जानेवारीनंतर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप हंगामाचा पीक विमा हा जमा करण्यामधील साधारणतः हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये इतकी रक्कम आता जमा होणार. सरकारी बँका कमी होणार. बँकाच्या विलिनीकरणाच्या प्रक्रियेला केंद्र सरकार दोन हजार सव्वीस मध्ये अधिक गती देणार. मोठ्या आणि जागतिक दर्जाच्या बँका उभारण्यावरती देखील सरकारचा भर बघायला मिळत आहे. सरकारी बँका कमी होणार असल्याची माहिती. मजूर टंचाईमुळे कांदा लागवडीमध्ये अडचणी. एकरी चौदा हजार रुपयापर्यंत वाढीव मजुरीचा फटका. सध्या जर बघायला गेलं तर मजूर टंचाईमुळे कांदा लागवड मोठ्या प्रमाणामध्ये रखडली आहे. लागवडीसाठी शेतकऱ्यांना एकरी तब्बल चौदा हजार रुपयापर्यंत वाढीव मजुरी द्यावी लागत असल्याचे चित्र. नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यातच संपले शेतकऱ्यांचे दोन हजार पंचवीस हे वर्ष. दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांना अनेक संकटाचा सामना करावा लागला. अतिवृष्टीमुळे देखील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. उत्पादन खर्च देखील निघणे कठीण झाले होते. आता दोन हजार सव्वीस वर्ष हे चांगले जावे हीच आशा. जलसंधारणाची कामे एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण करा. गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार ही शासनाची महत्त्वाची अभियाने सुरू. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाची बातमी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या आम्हाला नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.